विधानसभा निवडणूक तोंडावर असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक मोठा दावा केलाय. लोकसभा निवडणुकीत 14 मतदारसंघात Vote Jihad झाला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आणि त्यामुळे काही जणांना आपण संख्येनं कमी असलो तरी हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो असा विश्वास वाटू लागल्याचं फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या या वक्तव्याचा विरोधकांना समाचार घेतलाय. महाराष्ट्रात खरंच Vote Jihad आहे का? पाहूयात.
लव्ह जिहाद, लँड जिहाद आणि आता Vote Jihad. यंदा महाराष्ट्रात पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत Vote Jihad चा मुद्दा गाजणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीत 48 पैकी 14 मतदारसंघांमध्ये Vote Jihad झाला असं म्हणत फडणवीसांनी निवडणुकीतल्या नव्या मुद्द्याला हात घातलाय.
या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे Vote Jihad आपल्याला पाहायला मिळाला. Vote Jihad आज या निवडणुकीतला जो Vote Jihad आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
लोकसभा निवडणुकीत Vote Jihad कसा झाला याचं फडणवीसांनी उदाहरण दिलं.
धुळ्यासारखी जागा, ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. निवडणुकीतली हार जीत महत्वाची नाही, कधी हा पक्ष जिंकेल कधी तो पक्ष जिंकेल, पण काही लोकांचा आत्मविश्वास एवढा वाढलाय, त्यांना असं वाटतंय आमची संख्या कमी असली तरी आम्ही संघटित मतदान करून या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो. आपण म्हणतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सोकावतोय, तशा प्रकारे काळ सोकावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
Vote Jihad बरोबरच फडणवीसांनी लव्ह जिहाद संदर्भातही आरोप केले.
एक काळ असा होता 10 वर्षापूर्वी जेव्हा लव जिहाद बद्दल बोललं जायचं तर आम्हाला देखील असं वाटायचं एखादी घटना आहे, ही काही जाणीवपूर्वक चाललेलं षडयंत्र नाही आहे. पण आज पाहतोय 1 लाखापेक्षा जास्त तक्रारी आहेत, 1 लाखापेक्षा जास्त, की ज्या ठिकाणी हिंदू समाजातल्या मुलींना फूस लावून त्या ठिकाणी पळवून देऊन लग्न केलं. एखाद्या ठिकाणी 2 धर्मातल्या लोकांचं लग्न झालं, त्याला कोणाचा नकार असण्याचं कारण नाही आहे, पण यातल्या बहुतांश केसेसमध्ये खोटी आयडेंटिटी सांगायची, खोटं बोलून फसवायचं आणि लग्नानंतर 2-3 मुलं झाले की सोडून द्यायचं आणि मग पुन्हा नवीन लग्न करायचं. अशा प्रकारे जे वागतात हे लोक कुठल्या प्रेमातनं वागत नाहीयेत, हे ठरवून करतायत, हे षडयंत्र आहे, हे लव जिहाद आहे.
फडणवीसांनी Vote Jihad चा मुद्दा उपस्थित करताच विरोधकांनी जोरदार टीका केली. फडणवीसांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे.
त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का? का निकाह करतायत कोणाशी? दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जिहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का मी?
शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजच त्यांना माहिती नाही. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सुद्धा मुस्लिम होते. आता मुसलमानांना Vote Jihad म्हणायचं असेल तर मग आता याच्यापेक्षा दुर्भाग्य काय? शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्राने पूर्ण देशामध्ये समतेचा संदेश दिला, त्या महाराष्ट्रातला गृहमंत्री या पद्धतीचं वक्तव्य करत असेल ते महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही आहे. त्यांनी जाहीर माफी मागावी या वाक्याची.
ते मुसलमानाच्या मतदाराला जर लव जिहाद मतदान म्हणत असतील, Vote Jihad म्हणत असतील, तर तुम्ही वेगळं काय करताय? तुम्ही हिंदू मतांचा जिहाद करताय. दोघांमधला फरक काही आहे? दोघांमधला आमच्या दृष्टीने काहीच फरक नाही आहे. हा मुस्लिम जिहाद म्हणतो, हा हिंदू जिहाद म्हणतो. जिहाद जिहाद आहे.
लोकसभा निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, पवारांची राष्ट्रवादी आणि समाजवादी पार्टी एकत्र लढल्यानं एकगठ्ठा मुस्लिम मतं महाविकास आघाडीला मिळाली. उत्तर मध्य मुंबईत कुर्ला, वांद्रे पूर्वमधल्या कुरेशीनगर, कसाईवाडा, बेहरामपाडा, नौपाडामधल्या 74 बूथवर भाजपच्या उज्ज्वल निकमांना 591 मतं मिळाली, तर काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांना 36,223 मतं मिळाली. ठाणे मतदारसंघात नयानगर मीरा रोडमधल्या 24 बूथवर शिंदे गटाच्या नरेश म्हस्केंना 354 मतं मिळाली, तर ठाकरेंच्या राजन विचारेंना 12,052 मतं. कल्याण मतदारसंघात मुंब्र्यामधल्या 75 बूथवर शिंदे गटाच्या श्रीकांत शिंदेंना 997 तर ठाकरे गटाच्या वैशाली दरेकरांना 42,759 मतं मिळाली. भिवंडी पश्चिम मतदारसंघात आझमीनगर, वाझा मोहल्ला अशा 83 बूथवर भाजपच्या कपिल पाटलांना 441 तर शरद पवार गटाच्या सुरेश म्हात्रेंना 52,773 मतं मिळाली. भिवंडी पूर्वमधल्या आसबीबी नगर, मिल्लत नगरमधल्या 73 बूथवर भाजपच्या कपिल पाटलांना 325 तर शरद पवार गटाच्या सुरेश म्हात्रेंना 37,299 मतं मिळाली. उत्तर पूर्वमधल्या मानखुर्द मतदारसंघात फुरकानिया चौकातील 160 क्रमांकाच्या बूथवर भाजपच्या मिहीर कोटेचा यांना एकही मत मिळालं नाही, तर ठाकरे गटाच्या संजय पाटलांना 442 मतं मिळाली.
रफिक नगर, झाकीर हुसेन नगर, फुरकानिया चौकच्या 12 बूथवर भाजपला 66 मतं तर ठाकरे गटाला 5417 मतं मिळाली. अमरावती मतदारसंघात 36 बूथमध्ये भाजपच्या नवनीत राणांना 126 मतं तर काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंना 25,748 मतं मिळाली. धुळे मतदारसंघातल्या मालेगावमध्ये 343 बूथवर भाजपच्या सुभाष भामरेंना 4542 मतं मिळाली तर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना 1,98,869 मतं मिळाली. दक्षिण मुंबईतल्या मुंबादेवी मतदारसंघात भेंडी बाजार, महमद अली रोड, चोर बाजारमधल्या 12 बूथवर शिंदे गटाच्या यामिनी जाधवांना 44 मतं मिळाली तर ठाकरे गटाच्या अरविंद सावंतांना 5866 मतं पडली. तर कुलाबा मतदारसंघात महमद अली रोड, जकारिया मस्जिद रस्ता, युसुफ मेहर अली रोड, मुर्गी मोहल्ला, मेमनवाडामधल्या 11 बूथमध्ये ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांना 4490 मतं मिळाली तर शिंदे गटाच्या यामिनी जाधवांना 147 मतं मिळाली. लोकसभा निवडणुकीत यंदा मराठा फॅक्टरमुळे जातीय आधारावरही मतदान झालं आणि धार्मिक ध्रुवीकरण करून मतं घेण्याचाही प्रयत्न राजकीय पक्षांनी केला. आता विधानसभा निवडणूकही जात आणि धर्म याच्या भोवतीच फिरणार असं सध्याचं राजकीय वातावरण आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.